मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनेवाडी येथे. तर बघू शकता या ठिकाणी आपण Vestige कंपनीचे तुरीवरील रिझल्ट कशा पद्धतीनं आहे त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर या ठिकाणी हे जे तुरीचा प्लॉट आहे याच्यावर Vestige कंपनीच्या तीन फवारण्या झालेल्या आहे आतापर्यंत आणि अशा पद्धतीनं हा प्लॉट बनलेला आहे एक सारखा आणि माल अशा पद्धतीनं लागलेला आहे. बघू शकता शंकरा व्हेरायटीची तूर आहे ही, असा माल या ठिकाणी लागलेला आहे. पूर्ण तूर अशी वाकून पडलेली आहे मालाने. जबरदस्त या ठिकाणी फुटवे, ब्रँचेस आणि समोर जायचं आहे कसंही हा मोठा प्रश्न आहे. फक्त तीन फवारण्या झालेल्या आहे, आता चौथी फवारणी घ्यायची आहे, परंतु घ्याव कशी हीच एक अडचण आहे. कारण तुरीच्या शेतातून जाताच येत नाही अशा पद्धतीनं तूर ही एकदम पॅक झालेली आहे आणि फुटवे जास्त वाढल्यामुळं फुलं जास्त लागले आणि त्यामुळं फळं जास्त लागले, शेंगा जास्त लागलेल्या आहे आणि अजून पण फुलांची संख्या आहेच भरपूर. हाईट पण भरपूर वाढलेली आहे आणि जे झाडं वा खाली वाकून पडलेले होते त्यांना पण फुटवे फार वाढलेले आहे. बघू शकता पूर्ण एक सारखा प्लॉट आहे, अशा पद्धतीनं क्वालिटी आहे. एक मोकळं पाणी आपण तुरीला दिलेलं आहे. संपूर्ण माळाचं क्षेत्र आहे. अजून एक चौथी फवारणी घेणार आहे. आळीचं सुद्धा चांगलं नियंत्रण आहे या प्लॉटवर, आळी अजिबात दिसत नाही आहे. अशा पद्धतीनं प्लॉट आहे, म्हणायला हरकत नाही. वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.